नमस्कार दादा, मी सचिन चव्हाण, बापना प्रतिनिधी, आपलं स्वागत सहर्ष स्वागत करत आहे. अं, दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रफुल्ल तेजराव वाहुरवाघ, मुक्काम पोस्ट बार राईत, तालुका बार्शी, जिल्हा अकोला.
अं, आपला मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस अकरा छत्तीस.
आपण आपल्या शेतामध्ये कोणती व्हेरायटी लावली आहे?
मी लावली आहे एकशे अकरा बापना.
बापना एकशे अकरा हे व्हेरायटी लावली. कुठून घेतलं होतं बियाणं?
हे मोरेश्वर कृषी केंद्र, कानशिवनी.
अं, आपलं GERMINATION किती अं, झालेलं आहे साहेब? किती?
GERMINATION एकदम शंभर टक्के पूर्ण प्लॉट एकदम क्लिअरमध्ये निघालेला आहे.
लागवण कोण्या तारखेला केली होती साहेब?
लावगण हे सोळा सतरा तारखेची लावगण आहे पेरणी.
हो का? आज रोजी आज सतरा दिवसाचा प्लॉट झालेला आहे. आ तरी शेतकरी बांधवांना आपण पाहू शकता याची GERMINATION उगमशक्ती हे शंभर टक्के झालेलं आहे. किती किलो सोडलं होतं एकरी?
एकरी हे सव्वीस सत्तावीस किलो पडलेला आहे आपलं.
हो का? तरी शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता हे GERMINATION किती अं, चांगलं झालेलं आहे एकदम. एक बाकीच्या शेतकऱ्याला काय सांगू शकसान?
बाकीच्या शेतकऱ्याला सांगू शकतो की बापना सीड आता मला तर रिझल्ट भेटलेलाच आहे पूर्ण शंभर टक्के. तर मी माझ्या खात्रीने सांगतो की बा बापना सीड्स एकदम क्लिअरमध्ये चांगली आहे.